नमस्कार, MASHAL चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आलो आहे आज कोचाई या ग्रामपंचायत अंतर्गत मासवण गाव आहे आणि त्या ठिकाणी विविध कार्यक्रम आयोजित केलेले आहे. श्री गणेश मित्र मंडळ यांचे अध्यक्ष आहेत नवीन कोल्हा. आपण त्याची प्रतिक्रिया जाणून घेऊ. सर, काय बोलणार आपण?
नमस्कार. श्री गणेशा मित्र मंडळ यांच्या माध्यमातून आम्ही अशी सुरुवात केली की माघी गणेश उत्सव हा सारा गेली बारा वर्षापासून आम्ही साजरा करतो आणि त्याच्या माध्यमातून आज वर्धापन दिनानिमित्त निबंध स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, तसेच गाव पातळीवर जे आपण लहानपणी खेळ खेळायचो, लगोरी म्हणा, विटी दांडू, नंतर काय बेचकी, याच्या माध्यमातून आम्ही ते उपक्रम उपक्रम राबवत आहोत.
आपण जो उपक्रम रा राबवत असताना आपण तिकडे का काम करतात ठाण्यामध्ये, परंतु जी गावाशी जी नाळ जोडलेली आहे ही आपण सोडली नाही, ह्या संदर्भात काय बोलणार आपण?
हे शेवटी माझी जन्मभूमी आहे. त्याचे त्याच्यावर कर्म जरी तिकडे असलं तरी इकडे जन्मभूमी माझी आहे, त्याच्यामुळे माझं इथेच आहे माझं. म्हणजे मी जे इथून जर गेलो आहे माझे शिक्षण ह्याच्यातून, तरी पण आपल्या गावातील जे लहान मुलं आहेत किंवा जे शिकतात त्यांना ज्या बुद्धिक गोष्टी नाही, बौद्धिक, त्यांना कसं वाव देता येईल ते मंडळाच्या माध्यमातून ते मी देण्याचा प्रयत्न करतो.
आपण बघू शकतो सामाजिक, शैक्षणिक विविध प्रश्नावरती हे कार्यक्रम आयोजित करून सभा सालाबादप्रमाणे हे कार्यक्रम आयोजित करतात आणि यशस्वीरित्या ते पार पण पडतात. असाच आदर्श घेऊन सगळ्यांनी हे कराय कार्यक्रम आयोजित केले पाहिजे. MASHAL नेटवर्कसाठी संदीप राऊत, धन्यवाद. आपल्यासोबत आहे उपसरपंच कोचाई गावातले, आपण त्यांच्याकडून प्रतिक्रिया जाणून घेणार या कार्यक्रमाबद्दल काय बोलणार ते, काय बोलणार सर?
नमस्कार, MASHAL network. तर सर, खरोखर इथे तलासरी तालुक्यामध्ये ग्रुप ग्रामपंचायत कोचाई बोरमलच्या हद्दीत मसानपाडा येथे नवीन कोलासाहेबांनी जे कार्यक्रम नियोजन केलेले आहे ते अतिशय सुंदर आहे. आता हे सुंदर सांगण्याबद्दल असं आहे की मुलांना जे निबंध स्पर्धा आहे आणि चित्रकलाची स्पर्धा आहेत ते मुलांपर्यंत आणून देण्याचं साहेबांनी काम केलेलं आहे आणि त्याच्या माध्यमातून त्यांना पुढचे गुणवत्ता किंवा त्यांच्या शिक्षणामध्ये कसं त्यांना चांगलं होईल यासाठी साहेबांनी फार सुंदर केलेलं आहे. जे आधीचे आपले खेळ आहेत, लगोरी असो किंवा नेमबाज असो किंवा विटीदांडू, यांना एक पुढे घे परंपरा चालू ठेवण्यासाठी साहेबांनी फार चांगलं असं नियोजन केलेलं आहे. तर मी जास्त न बोलता साहेबांचं कोचाई ग्रामपंचायतच्या वतीने नवीन कोला साहेबांचं अभिनंदन करतो आणि प्रत्येक वर्षी असंच कार्यक्रम चालू ठेवावं एवढंच मी माझे दोन शब्द संपवतो.
त्याचबरोबर आपल्यासोबत एक सर आहेत, आपण त्यांचाही प्रतिक्रिया जाणून घेऊ. सर, आपली ओळख सांगा, आपण कुठले?
नमस्कार, मी शंकर बारसं सुथडिया. या कोचाई गावातलं जे महसूल गाव आहे, आंबेशेत गाव, तुरडपाडा या ठिकाणी मी राहतो. डोंबिवली नागरी सहकारी बँकेत नोकरी करतो आणि या ठिकाणी जो श्री गणेश मित्रमंडळ जे आहे श्री नवीन कोल्हासाहेब हे पारसिक जनता सहकारी बँकेत नोकरी करतात आणि नोकरी करत असताना माझ्या गावात काहीतरी मी केलं पाहिजे या उद्देशा या उद्देशाने त्यांनी गेले दहा वर्षापासून त्यांनी विविध प्रकारे उपक्रम राबवतो आणि पहिला कार्यक्रम त्यांनी हा इथे सुरुवात केली की सगळीकडे आपले गणपती उत्सव होतात, परंतु माघी गणपती उत्सव हा ठराविक ठिकाणी केला जातो आणि या तलासरी तालुक्यामध्ये पहिल्यांदा माघी गण गणपती उत्सव हा श्री नवीन कोल्हासाहेबांनी इथे चालू केलं आणि त्या माध्यमातून इथे जे सामाजिक उपक्रम राबवतात ते मग आमची आदिवासींची संस्कृती असेल, परंपरा असेल, आमचा देवधर्म असेल, यांची जी जनजागृती असते ते या माध्यमातून आमचे नवीन कोल्हासाहेब आणि त्यांचे सगळे सगळे सहकारी हे करत असतात.
हा. सामने ना अजून चालू होणार. आता जरात ना चित्रकला स्पर्धा ना आपली ही निबंध स्पर्धा आहे ना ती आता सध्या. हा हा चालेल चालेल, म्हणजे यातच स्पर्धे वगैरे टाईम ते आता आता अंदाजे एक दोन तास लागेल करायला, पण बाजू जरी एखाद्या स्पर्धा वगैरे चालू करायच काय.
आपण बघू शकता इथे निबंध स्पर्धा पण चालू आहे. ह्या मुली आता त्या निबंध स्पर्धा करताना दिसत आहे आपल्याला आणि दरवर्षाप्रमाणे हे येतात आणि ह्या कार्यक्रमाची शोभा वाढवतात.
हा, नाव.
दीदी, तुझं तुझं नाव काय?
रिद्धी.
दीदी,
रिद्धी.
कितवीला आहे तू?
पाचवी.
तुला इथे येऊन कसं वाटलं?
छान.
छान. निबंधाचा काय तू निवडलं तू?
आदिवासी संस्कृती.
आपण बघू शकता त्यांनी आदिवासी संस्कृतीचा विषय घेतलेला आहे आणि त्याच्यावरती ते लेखाटन करून योग्यरित्या ते निबंध करतील. MASHAL नेटवर्कसाठी संदीप राऊत, धन्यवाद.
कला कलाच असते बघा.
कला कलाच असते.
काय नाव तुझं? विषय इथलं आहे का स्थानिक आहे?
हा, इथलंच आहे.
आपण बघू शकता इथे विद्यार्थिनी आपल्या चित्रकला असो किंवा निबंध स्पर्धा असो इथे त्यांचं चालू आहे. सर्व विद्यार्थी, त्याचबरोबर इकडे पण चित्रकला पण चालू आहे. खूप सुंदर रेखाटन करून ह्या गोष्टी करताना दिसत आहे.
त्याचबरोबर आपण बघू शकता इथे एक मोठा आर्टिस्ट पण आलेला आहे. तो स्वतः सगळं साहित्य वगैरे त्याच्याकडं आहे आणि रेखाटन तो पण करणार आहे. चांगले चित्रकार आहे तो. आणि खास मित्रा, तू कुठून आलाय?
आम्ही इथलाच आहे, कोचाई वेडीपाडा.
तुझं नाव काय?
विशाल हरडी हरजी हाडर.
केव्हापासून तू चित्रकला करतोय?
मी मला आता स झाले चार वर्ष कॉलेजला सध्या आहे, Sir J J school of art, Mumbai.
असं.
A T T झालं आहे, आता डिग्रीमध्ये सेकंड इयरमध्ये आहे सध्या.
ही आवड तुला कशी निर्माण झाली?
शिकतो होती मला लहानपणापासूनच आवड होती. मग थोडं थोडं जसं समजलं तसं कॉलेज लेवलला मग मी ॲडमिशन घेतलं शोध करून.
अशा कोणकोणत्या स्पर्धेला तू जातोय?
कॉलेज लेवलला तर आहेत मुंबईमध्ये जे स्कूल कॉलेजमध्ये कॉम्पिटिशन पेंटिंगचे असतात किंवा इकडे तिकडे, किंवा मी असं घरी असलो की आपल्या गावात सुंदरता असतं ना, मग मी इकडेच असं पेंटिंग करत असतो रस्त्याला कुठेतरी.
मग जेव्हा पेंटिंग तू स्पर्धेमध्ये देतोय, याच्यामध्ये तुझा नंबर पण आला असेल, कुठे आलेला आहे?
हो, कॉलेजमध्ये जे आमच्या वर्षाला ॲन्युअल हे कॉम्पिटिशन असते तेव्हा पूर्ण असायनमेंटचं रिलेटेड असतात, त्याच्यामध्ये पण अवॉर्ड भेटलेला आहे मला. स मास्टर दीनानाथ अवॉर्ड करून आहे ते.
तुला पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद सर.
आपण बघू शकता छोटे छोटे चित्रकार हे आपली रेखाटन करताना दिसतात आणि खूपच सुंदर छत्रपती शिवाजी महाराज यांचं चित्र रेखाटन करताना दिसतात. सर्व एकदम आपल्या आपल्या परीने एक विषय निवडून चित्रकला असो किंवा निबंध असो, हे विद्यार्थी आपल्याला दिसतात आणि हे सालाबादप्रमाणे असे विविध कार्यक्रम आयोजित करतात.